सभेपूर्वीचे ओबीसी नेत्यांचे पोस्टर फाडले. धाराशिव येथील प्रकार. धाराशिव येथील आरक्षण बचाव ओबीसी महाएल्गार मेळाव्याच्या सभेपूर्वीच ओबीसी नेत्यांचे पोस्टर फाडले. हा धाराशिव येथील सांजा चौक येथे हा प्रकार घडला असून यामुळे वातावरण तापले आहे. दोषीवर कारवाईची मागणी केली असून आरोपीवर कारवाई नाही केल्यास राज्यभर आंदोलन करण्यात येईल असा इशारा सकल ओबीसी समाज समितीने आनंदनगर पोलीस स्टेशनला निवेदनाद्वारे दिला आहे.
येणाऱ्या 24 जानेवारीला खूप मोठा ओबीसीचा महाएल्गार मेळावा आपण सकल ओबीसी बांधवाच्या वतीनं आयोजित केलेला आहे आणि काही समाजकंटकांनी आज आपल्या ह्या सभेच्या निमित्त आम्ही काही बॅनर या शहरामध्ये लावली होती. सांजा चौक या ठिकाणी खूप मोठा असा आपला सर्व ओबीसी नेत्यांचा एक आपण बॅनर फ्लेक्स त्या ठिकाणी लावला असता काही विद्रोही किंवा काही समाजकंटकांनी अशी अतिशय गलिच्छ मनोवृत्ती असणाऱ्या लोकांनी तो बॅनर, आमच्या ओबीसी नेत्यांचा बॅनर फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही अतिशय निषेधार्ह गोष्ट आहे. आम्ही सर्व सकल ओबीसी समाज, सर्व आमचे नेते ओबीसी बांधव या गोष्टीचा प्रथमतः आम्ही निषेध करतोय. येणाऱ्या काळामध्ये ही जे वातावरण आज धाराशिव जिल्ह्यामध्ये बनलेलं आहे, हे प्रस्थापित असतील किंवा ओबीसी विरोधी लोक असतील, या लोकांनी या सभेला अशा पद्धतीनं अतिशय म्हणजे खालच्या दर्जाचा प्रयत्न करत आहेत की हा ओबीसी मेळावा होऊ नये. पण ही असली जळकट जी प्रवृत्ती आहे, जळणारी प्रवृत्ती आहे, ही समाजाला किंवा जे ओबीसीचं वातावरण या ठिकाणी तयार होत आहे ह्या अतिशय जळकट अशा प्रवृत्तीच्या लोकांनी ह्या गोष्टीला कंटिन्यूपणे म्हणजे सातत्याने विरोध केलेला आहे. आणि आता कुठंतरी हा ओबीसी समाज आमचा एकत्र होऊन आज मोठ्या सामर्थ्यानं एकदम ताकदीनं बाहेर उतरलेला आहे. तर हे चित्र पाहून या लोकांना अतिशय अतिशय म्हणजे खालच्या दर्जाची वागणूक ह्या ओबीसी बांधवांना आज मिळत आहे. आज पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती करतोय, आज सकल ओबीसीच्या वतीनं आम्ही सर्व पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंद करणार आहेत की या समाजकंटकावरती तात्काळ गुन्हे नोंद झाले पाहिजे, अन्यथा आम्हाला ओबीसी बांधवांच्या वतीने पूर्ण जिल्हाभर असेल किंवा राज्यभर असतील आम्ही खूप मोठा आंदोलन उद्याच्या उद्यापासून पुकारणार आहोत. याची पोलीस प्रशासनानं तसेच शासनानं दखल घेतली पाहिजे आणि ओबीसी बांधवांना न्याय मिळवून दिला पाहिजे.